या पहिल्या शिक्षण परिषदेमध्ये की आता आपल्या जे शिक्षणाचा जो महत्त्वाचा उद्देश आहे की सगळ्या मुलांना समजपूर्वक वाचता वाचता येणे, तर त्याच संदर्भात किंवा त्याच अनुषंगाने जिल्हा परिषद स्पेशल प्राथमिक शाळेचे इयत्ता सातवी अध्ययन केला, समजपूर्वक अध्ययन केले आणि त्यांना जे काही समजलं ते सगळं आता आपल्यासमोर सादर करणार आहेत आणि आपल्या समोर सांगणार आहेत. तर
आज आम्ही जिल्हा परिषद स्पेशल प्राथमिक शाळा या शाळेतील इयत्ता सातवीचे विद्यार्थी भांड्याच्या दुनियेत हा पाठ सादर करणार आहोत. माझे नाव हर्षदा बाबासाहेब कांबळे. माझे पात्र आदिती आहे.
माझे नाव श्रीज्ञा सतीश भालेराव. माझे पात्र आहे जातव.
कांबळे. माझे पात्र आहे अरुण.
माझे नाव तनिष्का लक्ष्मण बनसोडे. माझे पात्र दगडीपाट आहे.
माझे नाव विश्ववेद नानाराव मुरुमकर. माझे पात्र माधव आहे.
माझे नाव शोभा नानाजी ढोबळे. माझे पात्र सुरई आहे. माझे नाव समीक्षा गौतम गायकवाड. माझे पात्र आहे मंदा. माझे नाव नंदिनी प्रदीप कोकणे. माझे पात्र आहे खरबत्ता.
माझे नाव राधिका सतीश गायकवाड. माझे पात्र आहे काटवट.
माझे नाव विश्वजीत रामचंद्र भालेराव. माझे पात्र प्रशांत आहे.
माझे नाव कनिष्का राजपाल किरत. माझे पात्र आहे उखळ. उन्हाळ्याच्या सुट्टीत अरुण व आदिती तिच्या आजीच्या गावाला जायला निघतात. तेथे त्यांचे भावंड आतुरतेने वाट पाहत असतात.
नाही, ते
उन्हाळ्याच्या सुट्टीत ऊस खाणं, कलिंगड खाणं, विहिरीत पोहणं हा त्यांचा ठरलेला दिनक्रम असायचा.
खालची भांडी दिसेना.
उन्हामुळे आजी त्यांना बाहेर जाऊ द्यायची नाही, म्हणून ते घरात लपाछुपी खेळायचे. राज्य माधववर होते. सर्वजण जिकडे तिकडे लपतात. आदिती कोठीच्या खोलीत लपायला जाते. अरे इकडे या, इकडे या.
काय झालं? काय मुलांना ओळखलं का मला? मी जातो.
तू इथे काय करतोस?
काय सांगावं तुम्हाला, आजकाल लोक मला फक्त लग्नाची हळद दळण्यासाठीच उपयोग करतात आणि नंतर असं कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवीन मित्र सगळे सोयरे आता स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत.
तुझे नवीन मित्र सगळे सोयरे कोण ते आम्हाला समजलं नाही.
तुम्हाला काहीच माहीत नाही आमच्याबद्दल. सांगूया का यांना आपला जन्म, विकास, आजपर्यंत आपल्यात होत गेलेल्या बदलांबद्दलची माहिती?
थांबा, मी सांगते त्यांचा आपला इतिहास. बरं का मुलांना, मानव जसा शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तसंच त्यानं अन्न शिजवणं, अन्न साठवणं यासाठी भांड्याची गरज वाटू लागली. या गरजेपोटी त्यानं मातीपासून मटकी, पसरट, वाडगे, पराती, रांजणघडे अशी नित्योपयोगी भांडी बनवली.
अरे पण आजही आम्ही मातीच्या माठातले थंडगार पाणी पितो, मातीच्या छोट्या छोट्या लोटक्यात दही लावतो. पण काय रे, मानवाने फक्त मातीच्याच भांड्याचा शोध लावलाय का?
नाही, तसं नाही. मातीच्या भांड्याबरोबरच दगडी, लाकडी, चामडीच्या भांडीही बनवून तयार केली. तुम्ही चामडीच्या भांडी पाहिली आहेत का? भोपळ्यापासून बांधलेल्या तुंबे कधी पाहिले आहेत का?
हो, मी आंतरजालावर अशा वस्तूंची चित्रे पाहिली आहेत. हेही वाचलं आहे की आदिवासी भागातील लोक याचा उपयोग करतात.
मुलांनो, लाकडापासून बनवलेली भिंतीलगत ठेवलेली ही काटवट पहा. गव्हाचं, ज्वारीचं असे पीठ मळण्यासाठी, भाकरी थापवण्यासाठी तिचा उपयोग केला जायचा. आजही ग्रामीण भागात काही घरातून तिचा वापर होताना दिसतो.
अगं मंदा, तुला आठवलं का? तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटते. दाण्यांचा कूट, मिरच्या, हळद, धने असे काही बाई कुटण्यासाठी उखळ, मुसळ, दगडी खल किंवा हा खलबत्ता आजी वापरायची. पाटा वरवटा वापरायची. आता तुम्हीच सांगा मुलांनो, आजकाल उकळीमध्ये कोण पदार्थ कुटत बसतंय? लावला मिक्सर की झालं काम. वेळही वाचतो, श्रमही वाचतो. पूर्वी पिठाच्या, मसाल्याच्या गिरण्या नव्हत्या. गृहिणी जात्यावर धान्य दळायचे. धान्य पाखडायला सूप असायचं.
हे सगळं खरं आहे, पण काम करायला कोणाकडे वेळ आहे?
मातीच्या व भांड्यांपाठोपाठच मानवानं तांब, लोखंड या धातूंचा शोध लावला आणि भांडी बनवण्यासाठी यांचा उपयोग होऊ लागला. आणि पण या धातूंच्या शोधामुळेच भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ व विकसित होत गेली बरं का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूंचा उपयोग होऊ लागला असं तुला म्हणायचंय का? पण जाते भाऊ, आम्ही लोखंड आणि तांब या धातूंच्या भांड्याबरोबरच चांदीची भांडी देखील पाहिली आहेत.
खुर्च्या, टेबल, दारं, खिडक्या, मोठे दरवाजे, कपाट या वस्तू लोखंडापासून बनलेल्या तुम्ही तर पाहिलेल्याच आहेत.
मग स्टेनलेस स्टीलची भांडी वापरात कधी आली?
तांबे व स्टीलच्या भांडी व ॲल्युमिनियम, हेंडिलियम, स्टेनलेस स्टीलच्या भांडी तयार केली.
पूर्वी आंघोळीसाठी घंगाळ, पाणी तापवण्यासाठी बंब आणि पाणी साठवण्यासाठी कळशा, हंडे, घागर, तपेले यांचा उपयोग होत असे. आता सर्रास प्लास्टिकच्या बादल्या आणि टबच दिसतात.
काय रे जाते भाऊ, जेवणाच्या पंक्तीत ताटं म्हणून केळीचे पानं व पत्रावळ्या असायचे. वाट्यांसाठी द्रोण असायचे. हात धुवायला तस्त असायचे, हो ना?
अरे अरुण, तुला तर बरं काही माहीत आहे. गाई म्हशीच्या दुधासाठी कासंडी व चारवा, लोणीसाठी बुदली, बुडकुली, पळी, तसराळी, ओगराळी, कुंडा अशा कितीतरी नावांची भांडी आधी स्वयंपाकघरात वावरत असायच्या. आता गॅस, शेगडी स्वयंपाकघरात वावरत असल्यानं चूल व त्यावरील स्वयंपाकाचे प्रमाणही कमी झाले आहे.
पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद का झाली?
नाही नाही, तसं नाही. या धातूच्या शोधामुळे मातीची भांडी बनवणं बंद झालं असं मुळीच नाही. आज उलट भांडी तयार करण्यासाठी माती वापरण्याची परंपरा म्हणजे संस्कृतीचा पाया मानला जातो.
आज मोठ्या प्रमाणात चिनी माती व सिरॅमिक्सच्या भांडी बनवण्यासाठी उपयोग करतात. झाकणाच्या भांड्यांचाही प्रसार झाला. किटलीचा रंग, त्याचा आकार, त्यावरील नक्षीकाम तसंच रत्नजडित सूर्याचा अशा कलात्मक गोष्टी.